लक्षतीर्थ वसाहतीत रस्त्यावर दुचाकी लावून जोरजोरात आरडाओरड करत सोमवारी मध्यरात्री वाढदिवस साजरा केला जात होता. त्याचवेळी लक्ष्मीपुरीचे पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी हा प्रकार रोखल्यानंतर त्यांच्यावरच हल्ला केल्याची घटना घडली. या प्रकरणी पंढरीनाथ सामंत यांच्या तक्रारीवरून लक्षतीर्थमधील तिघांना अटक केली. या गुंडांची लक्ष्मीपुरी पोलिसांनी धिंड काढून त्यांची अवकात दाखवून दिली.
लक्षतीर्थ वसाहत इथल्या रस्त्यावर सराईत गुंडांकडून सोमवारी मध्यरात्री वाढदिवस साजरा केला जात होता. या टोळक्याकडून रस्त्यावर धिंगाणा घातला जात होता. दरम्यान गस्तीवरील हवालदार पंढरीनाथ सावंत, सौरभ कोळी यांनी घटनास्थळी पोहोचून त्या तरुणांना रोखलं. त्यावेळी सादिक पाटणकर, अवधूत गजगेश्वर आणि आदित्य भोजने हे गुंड शिवीगाळ करत पोलिसांच्या अंगावर धावून गेले. तसंच पंढरीनाथ सामंत यांची कॉलर धरून त्यांना धक्काबुक्की केली. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी सामंत यांच्या फिर्यादीवरून तिघांना अटक केली. त्यांना पोलिसी खाक्या दाखवला. आज या तिघांना पोलिसांनी घटनास्थळी आणि संपूर्ण लक्षतीर्थ वसाहत परिसरात धिंड काढून फिरवलं. धिंड काढताना बघ्यांची गर्दी झाली होती.